<laughs> आ
राजकुमार तू घे पाय त्याला, हा? मी खाली जातो आता.
हाव बाई जाय तू, तिले घेऊन जाय. या बाबू संग खेळतो मी, बाईले पाठवून देऊ आई संग खाली. आणि मामा भाचा मस्त खेळते. काय खेळते बा, काय बा खेळा लागते बा. आ हिंडगोड्याला हिंडा वाटते बा, खेळा तर नाही वाटत बा.
<laughs> काऊन रे मोबाईल कोण नाही घेत?
आ पोरीत पोर गणमिटाचं गाड का. आ, आम्ही पोरं पोरं खेळतो आहे ना रे बाबू.
आ बापा <laughs> काय खेळता? क्रिकेट खेळता का फुटबॉल खेळता? हा दोघं ममभाषी भले खेळता. पाहिजो त्या लंगोट नाही घालेल, ते डायपर नाही घालेल, मुले करीत नाही कपडे.
अबे पाहिजुले का भाई तिकडे गिदाड्या. म्या जास्त पॅन्ट नाही आणली, दोन ड्रेस आणले म्या. ओलं करशील का दिवसभर मला बोलत राहा लागीन. लोक म्हणतीन ए, काय काय कोण केली सुसू, मामानं केली का भाषानं केली.
<laughs>
ये काय हो बाई, तिला वाटे मला नाही घेत. ये बाई ये, ये बा महिला अडकी भाशी, भाषीच चांगली असते. हा भाषा आरामखोर असते लेकाचा. यो बाई ये. बाई भाशी काय बिचारी राहीन राहीन आणि चिमणीसारखी उडून जाईन सासूच्या घरी. आ मग मामाच्या घरी येईन का? आ मग मामाची बाईची भेट काही होत जाईन बापा बापा बारा बारा महिन्यानं हाय ना. आ
हो रे, आणि भाषा घरीच राहते नाही?
हा हे कुठे जाते लेकाचं, हे घरीच राहते. का हो बाई तुला दिवस नाही लेकर इथंच जात असेल नाही?
हो <laughs> याचं काय रे आता, याचं उठतात जेवतात, याचं टाइम टेबलच आहे. हो मग झोपतो, झोपले की अजून उठणं, मग एखादा दोन चक्कर मारा लागते. घरात सगळे जण असले त्यांना काही टेन्शन नाही एवढं.
हा ते सासूही चांगली आहे ना, आणि मोठी आई अति असल्याच्यानं तुला धंद्याचंही टेन्शन नशील है ना. तल्यावरचा धंदा मोठी आई करतच असेल ना.
हो <laughs> हो रे बा. घरी आई बाबा कसं काय, तब्येत बिब्येत चांगली आहे रे? काकूची तब्येत काय म्हणते?
चांगली आहे. मा आईले माग ताप आलता दोन तीन दिवसाचा आलता म्हणते बस सर्दी खोकला. मी याच्या पहिलेच येऊन गेलता, मी आल्यावर सांगत आहे माझी आई.
हो का रे? पाय मला माहित नाही, आता फोन केला की बोलीन रे मी काकू संग. खरे आता तुला किती सेमिस्टर झाले, आता किती दिवस जा लागते समजा, किती वर्ष लागेल तुला?
आता एक वर्ष राहिलं ना बाई, आता अं, दोन सेमिस्टर राहिले, मग झालं मग.
हो का रे? झालं बाप्पा मग इंजिनियर नाही मग नोकरी. <laughs> चांगला आहे बाप्पा, चांगला परीक्षा मार्कांना पास झाला पाहिजे दोन्ही सेमिस्टर, नोकरी लागलीच पाहिजे चांगल्या कंपनीत, है ना राजकुमार?
हो बाई हो.
हे तुला पहिले सेमिस्टर क्लिअर आहेत नाही?
हो एक एक सेमिस्टर क्लिअर आहे मला.
हुशार आहेस. <laughs>
बाबा म्हणतात बाई तू लय हुशार होती, तू बी अं, शे- शिकली असती ना तर आज तर मोठ्या नोकरीवर असती. बाबा नेहमी म्हणतात मोहिनीचं लग्न लवकर केलं नाही तर मोहिनी चांगल्या नोकरीवर अं, लागली असती, चांगली शिकलं असतं तर.
<laughs> अं, होता मला अभ्यास आवडत जाय, मी करूही येतेच जाय मला, पण जाऊ दे, कुठे एवढं डोकं चाललं असतं रे मला तुला सारखं. <laughs> आता पाय बरं, तू हॉस्टेलवर राहतं, इकडे राहतं, आणि त्यावेळेस एवढं काही नव्हतं ना रे राजकुमार. कसं ते काय आता जाऊ दे.
बाई मग तू आता कोण नाही न- अजून तुला ग्रॅज्युएशन कंप्लीट करून तू आता कोण नाही नोकरीवर लागत? तुला नोकरीवर लागाच काय लागते दुसरीकडे? तो घरीच तर बापा फॅक्टरी आहेत, तू घरीच कोण नाही तुलाच फॅक्टरीत जात.
<laughs> मी फॅक्टरीत जाऊन घरचं घर कोण सांभाळीन लेकरं?
तुझी सासू आहे, मोठी आई आहे, ते सांभाळतात लेकराईले. तू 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 मस्त नोकरी कर, हं, लगे किती मस्त राहते, तुला पगार येत जाईल, तुला स्वतःचा पगार, मग तुला पाहुण्याला पैसे नाहीत मागा लागत, तुलाच पगार येत जाईल लगे. अं, तुला टेन्शनही नाही जास्त, धुणे धुवान भांडी घासा आणि हे न ते. नोकरीवर जायला लागते तर मग काय ते नोकरीवर जाणाऱ्या बाया थोडी घरातले असे कामं करत असतात.
हा, हे कोण सांगितलं तुले? नाही रे बाबू, नोकरीवर जाणारे बाया करतात, करत नाही तर काय तर कोण करीन त्याच्या घरचं, तेच करत असतात. पण <laughs> आता सध्या तर काही माझ्या डोक्यातही नाही बाबू. <laughs> माझे लेकरं मोठे व्हायला तर कायच्यातच काही नाही. पाहू मग पुढे काय आहे. लेकरं मोठे झाले एकदा, सुना आल्या, पोरी पोरीचं लग्न झालं, जवळ आला की मग म्हातारपणात आरामशीर शिक्षण पूर्ण करीन आणि नोकरी करीन, नाही?
<laughs> मजा करताय ना? बरोबर आहे. तुला काय नोकरी करायला लागते बाप्पा, तू एवढी मोठे लोक आहेस, एवढा मोठा बंगला, गाडी, फॅक्टरी, तुला काय नोकरी करायला लागते बा? कोणा बापा श्रीमंत?
अरे या.
मोहिनीताई. तुझी मोहिनीताई श्रीमंत आहे का? नाही म्हणजे तुम्ही तुम्ही बाप्पू <laughs> तुम्ही श्रीमंत आहात म्हणूनच ताई श्रीमंत आहे ना, असं म्हणून राहिलो मी ताईले. <laughs>
<laughs> बसा, त्याला काय गप्पे लाले गप्पा करते. <laughs>
बसा बाप्पू, मी मी खाली जातो. अरे बस, खाली घालायला लागते बस. काय म्हणते कॉलेज गेले? चांगलं चालू आहे.
काही चहा घ्या ना करून.
नाही नाही काही नाही पाहिजे, आता येता येता कॉफी घेतली मी. काय मग आता आता काय मला वाटतं तुला एक वर्ष राहिलं असेल नाही, दोन सेमेस्टर राहिले म्हणतो ना, मग काय नोकरी बापा, नोकरी झाली की लग्न नाही.
मग आणि ते जबाबदारी तुमच्या इकडे, मोठ्या ताट्या जावई या तुम्ही. मा भावाचा साजरा थाटामाटात लग्न कर जा, चांगली पोरगी पाहून आण जा पहिले.
अरे गणे आणा लागेल शोधून आम्हाला का तू जाणशील बाबा? काय बाप्पू मजाक करता.
हा, मा भाऊ काही तसा नाहीये, मा भाऊ संस्कारित आहे, बाबाच्या मर्जीच्या विरोधात तो घोडेवर चढणार नाही का रे बाबू?
<laughs> काय बाई आपलं काय बुवा. अरे गड्या मग बरं आहे गड्या, मग पाहतो आपण. मग काय एकशे बळकर एक पुरीची लाईन लावतो तुला पुढे तर. हा कोणती पसंत कर. <laughs>
हा, तो जवळ जो लिस्टच आहे, भटजी नाहीत ते, सारे संबंध त्याच्या जोड आहेत. <laughs> शिकू द्या त्याला पहिले, नोकरीवर लागेल मग लग्नाचा विचार करू.
चालल्या होत्या बाई बाई.
ओ my वहिनी चक्कीच्या अंगात चालली होती, म्हटलं चक्की लावते का, तर दळण दळायचं होतं.
अहो लावते हो, आता झाले मी विचारून. म्या बोलले गहू केले शेवड्यासाठी म्हणून त्याला विचारायला गेलती. सकाळ सांगलं बोलायला गहू करतो आणि पाच वाजता लावजो हो म्हणे. मग आता गेलती मी ला लाव म्हणून गहू आणतो सांगेले तर लावतेच आता. तुमचं काय गहू आहे का ज्वारी आहे?
दोन्ही आहे.
थांब मग माया बोलले गहू उद्या द्याय ना, नाही तर तुमची ज्वारी टाकीन तो त्याच्यावर टाकीन माय गहू. तसे माय दिले दिले गहू देतो, पण ते कसं आहे तरी ते करतातच नाही राहील इचक बिचक. मग शेव्या भल कशा खराब येतात, मग रट येतात ज्वारीवर दळलं की. मग मी काय करतो स्पेशल गहू देतो, पाच किलो का होईना पण गहू देतो दळले, म्हणतो ते टाक पहिले माय गहू दळ, मग त्याच्यावर माय बोलले गहू दळ.
हो आम्ही बी तसंच करतो, शेवळ्या करता नाही.
हो
आता आमचं पडलं बाई निसंतान. <laughs> आता आता होते का माय काही
नाही व बाई बाई घरात असल्यावर होते का माय ना ठेवायचं कोणा रोजी येते व त्याची बाराती?
या रविवारची? हा या रविवारच्या बारात येते ना, करून टाकू म्हटलं घरच्या घरी, नाहीतरी कसं आहे ते किसनाचं आशाचं म्हणणं झालं जसं की त्याचा कार्यक्रम करायचा आहे. <laughs> हो बारशाचा कार्यक्रम करू म्हणतात साजरा, पण आता ते श्रावणचे पेपर चालू आहेत ना दहावीचे, त्याच्यानं मग आशा म्हणते जसं थांबा म्हणते बा पोरीचे पेपर उद्या, मग मी बी येतो जसं. बरोबर आहे ना, दहावीचे पोरीचे पेपर सोडून ते येऊ शकते का, म्हणून मग कार्यक्रम पुढे करते. आणि जसा मीनाले जरा बरं वाटते, मग महिना सव्वा महिना झाला की मग ती बी जरा शिक हिंडू फिरू शकते, तर म्हणून मग कार्यक्रम पुढे करतात. आता आपण घरच्या घरी नाव ठेवून घेऊ रविवारी, पाहिजे म्हटलं काही काम गिम नका काढू.
नाही बा रविवारी काही काम नाही असं. शेवळायचं काय आता मी काय आज दोन आणतो, गाय गाय करतो आणि चक्कीवर नेऊन देतो. हाता गीता नाही करत बसत नाही मी, चक्कीवर आणतो करून मशीन मशीन येतो.
हो मासू नाही मी मशीनीतून आणत असतात करू, ते बी नाही करत हातानं. आम्ही करू वहिनी हातानं करू. का बागती पोट्ट्या सुट्ट्या बिल येतो करू लागेल मा माघारी तर लय येत बाई, अन लागे करू लागत. माघारी पोरगी नव्हती पण साऱ्या गावातल्या पोरी मी बोलावणार ना, येते पोरी माघारी. हो मला करू लागत साजऱ्या शेवळ्या पापड हे दिवाळीच्या करंज्या. हो <laughs> आता तर बाई पोरी नाहीत आणि त्याचे अभ्यास आहेत माझ्या असले जाऊ आणि येतही नाहीत, खरी गोष्ट येतच नाहीत, कोणी जात नाही कोणाच्या घरी काही करू सोडू लागेल आजकाल.
नाही आता नाही जात कोणी. <laughs> आजकाल तर लेकराच्या अभ्यासच आहेत नाही बाई, आणि तसंही कोणी कोणाच्या घरी नाही जात, आपापलं करतात. तरी आम्ही बी आता तरी लय खेळ आम्ही तर जातो समजा, पण गावगावी तसं आहे की कोणी कोणाच्या घरी नाही कोणी कोणाच्या घरी नाही. पण आम्ही पाच सहा जणी कसं आहे आमचं काही बी असो आम्ही आमचा मेळानं करतो.
हो तुमचा हाय बाई मेळ. <laughs> आमच्या गावात नाही राहिला आता काही. हं अ माझ्या दोन सुना एकमेकीच्या घरी जात नाही, काय आता दुसऱ्या काय जातील. आता मी म्हणतो या दोघी देराण्या जेठानी ना एकमेकीला करू लागलं काय फरक पडते काय? हा ते तिच्या घरी जात नाही, हे तिच्या घरी जात नाही. हे लाईनी भली टेटर आहे ना, भली आगाव आहे. हे मोठीनं बोलावलं ना कायले तर लयच पासल्या पायरी जाईन, जाणारच नाही, जाईन दोन चार करू लागली की चालली घरी, अशी करते. मग ती मोठी काय करते, ती नाही बोला तिला नाही, ती जात नाही तिच्या घरी, असं करतात.
हा ना, हे पोट काय करून राहिलं होते हो बाय कोणा सकाळचं काय रे हे पोरा काय आहे?
हा अ, काही नाही.
काय नाही दादा पाहून राहिली मी मगापासून तरीच उभा आहेस तू, काय पाहून राहिला?
कोणाचा होयच रे?
ते तिकडल्या वाड्यातल्या त्या रामरावचं वय.
माय तुझी माय काय खाऊ घेऊ घालते का नाही रे तुले? हा.
अव तसंच आहे ते, जन्मापासून लोळच आहे, काही सुधारलं नाही ते. माय चालली का परी फुगत.
काय बरं, काय काय होत होतं चांगलं नाही ते काय पाहून राहिला?
काय नाही, काय नाही.
अशा आहेत लेकरं. भंगारपासून पाहून राहिले मी तर तिचं बाई एकटा कोण तिकडेच पाहून राहिलं. म्हणलं तर काय कसं कानकोड्यासारखं पाहून गेलं.
लय पैसा कमावला लेक, पण मोहिनी ताईच्या सासऱ्यानं लयच पैसा कमावला. काय वदोरी काय खास केलो. रोज मानाव यालेच म्हणाव श्रीमंती. <laughs> जती गेलं तर ते आले सान बंगला आहे गड्या. हे कोणतं झाड आहे लेक, न्यारच आहे. फुलं फुलं किती मस्त येल आहेत. मी बी मोठे लोक झालो ना की माल्या बी गच्चीवर असंच करीन, मोठं टेरेस गार्डन करीन आणि मोठा झुला बी बांधीन. हं. या खुर्च्याही बरे ठेवलेले कधी. हे मस्त केलं येईन आता ते बसायला असं मोकळं. बापा रे, हे तर लयच मस्त ओली ओली फुलं लावलेल्या. बापरे, कॅरी केली, याच्यात माती टाकली नव्हती, फुलं लावले. माना लागेल ले, पैशा संग डोकसं बी आहे या लोकायले. अरे मोहिनीबाईचे सासरे वर आहेत, मला लक्षही नाही. <laughs> अ, अ. अरे गरमी होते का म्हणून आला का वदर? <laughs> बस. हो, आता गरमी सुरू झाली. ऐकलं तर नाही ऐकलं बुड्यानं? मी म्हटलं बुड्यानं लय पैसा कमावला. <laughs> काय मग मोठा झाला की बांधता का असं घर मग? आ ऐकलं गड्या. अ, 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 मेहनत कर, काऊन नाहीच कमावशील, काऊन नाहीच बांधशील, याच्यापेक्षा चांगलं बांधशील. तो घर याच्यापेक्षा मोठं होईन, येईन मी पाहिले. <laughs> आता मग अं, अं, किती वर्ष राहिले समजा तुले? अं, झालं मामाचे आता दोनच सेमिस्टर राहिले. असं का? फार चांगलं, फार चांगलं, बरं आहे मग. आता सुट्ट्या आहेत तुला नाही? हो, आता सुट्ट्या आहेत. हा, आता म्हणजे बस दोन दो, आता आता सहा दिवसच राहिले, मग चारच दिवस राहिले. अं, आता उद्या परवा चाल जात जाईन मी घरी. पाहून इतक्या लवकर सुट्ट्या आहेत म्हणता ना अजून, मग राय ना. हं, अं, नाही मग घरी बी राहतो ना. हो हो हो, बरोबर आहे. असं असं. जेवला का तू? नाही, जेवण राहिलं. याच्या संग बोलताना मग मुली लयच भरोस लागतो बा. हा, नाही काय नाही. हं. तुम्ही अं, तुम्ही अतिवर होते, मला लक्षच नाही. मी आलो होतो, मला दिसले नाही तुम्ही. असं बा काही नाही, आलो बस तुम्ही संध्याकाळचा थोडा वेळ येतो मोकळा, काही दोन तीन व्यायाम करतो, अं, फिरतो गच्चीवर. संध्याकाळचं फिरणं चांगलं राहते. सकाळ संध्याकाळ मी दोन्ही टाइम फिरतो. सकाळी तरी मी जातो इकडे बाहेर, पण संध्याकाळचं कसं, संध्याकाळचं अंधारी होते, तर आपलं गच्चीवरच्या गच्चीवर बरं. हो बरोबर आहे ना. हो, व्यायाम केलाच पाहिजे. हो, तू करत असतो का? हं, मी नाही, म्हणजे काही काही करतो. हो, करत नाही असं नाही, कधी कधी करतो. हो, हं. रोज नाही करत, पण कधी कधी करतो.
मी काय माय हे तर निजली हो साजरी. जाऊ दे निजू दे. काय आई झोपली नाही, तशीच डोळे लावून बसली होती. या ना. अगं काही नाही, तू आली आई, मी अन लागे तुझी सासू, आम्ही तिघी जणी चाललो होती मंदिरात. ते हम्म, सत्संगाचा कार्यक्रम आहे, ते बाई बोलायला आलती, तर मग चाललो आम्ही. हा तर म्हणून सांगायला आलती. मोहिनी येतेच आता घंटाक बऱ्यानं, तर तू म्हटलं खाली बसशील तर फार चांगलं, नाही तर मग कसं तू गदर निजर राहशील आणि खाली तसंच उघडं राहील. बरं मी बसते ना मग खाली. हा हा, तेच म्हटलं ना, चालतं का मग आमच्या संग? मग कुलूप लावा लागेल माय. तू काय सासरी जायला बे सकाळपासून कुठे जायला तर. हा ते पप्पा ते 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 प्लॉट मध्ये घेतले का, तिकडे काही काम होतं तिकडे गेले बाई ते. असं का? हा बरोबर आहे, म्हणून सकून गेले होते. हा, मग तू चाल नाही खाली मग. हा बस म्हणतो ती. आता मोहिनी आणि राजकुमार येतीलच. हो ना हो, मी येते खाली. बाबा कुठे गेले? चले बाबा पाहुणे संग गेले हो बाई मग का फॅक्टरीत गेले असतील मग. हो का, बरं जा मग तुम्ही, येतेच मी खाली. हा तेच म्हटलं पाहिजे ना निश्चित डबल खालचं उघडच आहे. हा जातो मग आम्ही मंदिरात. हा हा जा, चला बाई <laughs> येते ते खाली. हो येतो ना. अहो रश्मी, ते माले बॅग कुठे ठेवली? त्यातलं ते पाकिट दे ना. आता मंदिरात चालली तर काही पेटीत टाकल्या जातात मतलब हं, पैसे गिसे काही जशी देणगी. ते तिथंच त्या टेबलच्या बाजूला ठेवली. अहो काही नाही आहे, ती आमच्या घराजवळच मंदिर, विठ्ठलाचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईचं. तर ती सत्संग असते, बाया कधी भजनाचा कार्यक्रम ठेवतात, संध्याकाळचे हरिपाठ होते. रोज सकाळी तर ती काकडा आरती करतात, लगेच संध्याकाळी हरिपाठ करतात. अतिच आहे ना, आमच्या वरून तर दिसते. पण आ, मग अशी ना माहित आहे मला जायला हवं त्या मंदिरात मी मागच्या बारीनं. पण आता गेली तर मग आता काय देवाला देणगी दिली तर काय कमी पडते काय? दे. आणि तू निजू नको आता, जाय खाली. ते मोहिनी आली नाही अजून, मग घर उघडं राहीन माय बाई. आम्ही तिघी जणी चाललो बरं. हो मी खाली येऊन राहिली. आता तुझे बाबा आणि पाहुणे येतील घरी का संध्याकाळी येतात काय सांगा बाई. ते काय येत ना, येऊ दे आले तर हाऊस मी घरी. मम्मी काय बाई म्हटलं तू उद्या जाशील तर जाता जाता राजकुमारले पैसे देतो बरं त्याच्या हातात. हा देतो ना, ते काय सांगायला लागते. हा देतो मी त्याला पैसे देतो ना. आजही मी त्याला म्हणलं का रे कुठे चालला, अं, माझं दोनशे रुपये होते तर तिथं मग त्याला म्हटलं घे दोनशे रुपये आण तुला खाऊ. नाही घेतले त्या पोरानं. अं, तो का आपल्याला काय आप मा पोरासारखाच माय घेतले नाही त्यानं. नाही म्हणे आ, मला काही पाहिजे नाही म्हणे. मग तेच तर पैसे तर बाबाला दिले तर ते ते त्याच्या खिशात काहीच नव्हतं. तर बाबा तसे करतात बाई हे पाय आता सांग पैसे आणू नाही का खिशात टाकून. मला मग तो मला वाटलं तो जोड आहे. आणि सांग बरं झालं मी माझ्याजवळचे दोन हजार टाकले योगा योगानं. नाही तर मग मी म्हणतो की हाय त्याच्याजवळ, आणि ते म्हणतो की हाय तिच्याजवळ. आणि सांग तो घरी आल्यावर का का तुला मागा पैसे असे करतात तुझे बाबा, भाड्यापुरतेच पैसे आणले. <laughs> आणि जाऊ दे लक्ष नसेल द्यायचं नाहीत का तुझ्या जवळ. नाही नाही मग दोन हजार आणले सांगून काय राहिले तर माझं टाकले नाही ते पाकिटात टाकलं ना आणलं, एवढं काय लागतं आम्हाला. देतो मी त्याला पाचशे रुपये देतो जाता जाता. हा देजो. पिल्ले करतात ना पाहिलं नाही का त्या आई मले रोज आई दूध करून देतात, शिल्लक काम नाहीत करू देत, मला वाटतं सगळे कामं करतात. निर्रा म्हणजे तू तू करशील ना तेवढी काळजी करतात आई त्या आई मला. हो माय दिसत नाही तर काय तर मला लय साजरा आहे त्या बाई. अं, मग काय तर मोहिनीच अशी साजरी आहे. देतो मी तर राजकुमारले. मग काय तर माय तू का दवाळा आहे मान का लोक आहे बाई. चला ना. हो आली आली येतो बाई मी. हा हे पॉकेट नेतो संग देणगी टाकतो माय देवाच्या नावानं, सबन साजरं होऊ दे म्हणतो. ना पावती घेऊ ती फाडली का बाई, नाही तो नावानं फाडलीच ती एक पावती. अगं काही नाही पेटीत टाकून दे.